तन्वी मल्हारच्या मिठीत असते. तो मिठी घट्ट करत बोलत असतो. तन्वी रडत असते. तिला रडताना बघून तो तिला मिठीतून बाजूला करत तिचा चेहरा हातांनी पकडत वर करतो आणि तिच्याकडे पाहत म्हणतो, तू अशी रडताना पण किती छान दिसतेस. पण आज तू काहीतरी वेगळी दिसते आहेस. म्हणजे काल पार्टीमध्ये तर त्या ड्रेसमध्ये आणि मेकअपमुळे खूप हॉट आणि सेक्सी दिसत होतीस आणि आज अशी काकूबाईंसारखी का आली आहेस? तुझं भोळेपणाचं नाटक तुझ्याजवळ ठेवायचं, माझ्यासमोर असलं काही करायचं नाही. त्याचं बोलणं ऐकून आरोहीचे डोळे भरून येतात. ती शांत तशीच उभी असते, काहीच बोलत नाही. मल्हार तिच्यावर जोरात ओरडत म्हणतो, तन्वी मी काय विचारतोय तुला ते आधी सांग. तिचं तोंड दाबत तो तिला विचारतो. तन्वीला त्रास होत असतो. आ आ. तिला त्रास होतोय हे बघून तो तिच्या तोंडावरून हात काढतो. तशी तन्वी घाबरत बोलू लागते, काल पार्टीमध्ये तुम्ही मला पाहिली तशी मी राहत नाही. आता जशी तुमच्यासमोर आहे तशी मी राहते. काल घातलेला ड्रेस आणि मेकअप तर काका आणि काकूंच्या सांगण्यावरून केला होता. म्हणजे मला जबरदस्तीने करायला लावला होता. ते सगळं रेणूचं होतं. माझं आयुष्य तर असंच आहे आणि त्यातच मला आनंद आहे. मी अशीच साधी सिंपल राहते आणि मला असंच आवडतं. आणि तुम्हाला वाटत असेल मी नाटक करते तर मी नाटक नाही करत आहे. मी अशीच राहते. बरं ठीक आहे, आता मी जे सांगतो ते ऐक. मल्हार तिचा हात पकडत तिला सोफ्यावर बसवतो आणि तिच्या शेजारी बसत त्याच्या पीएला कॉल करतो. हॅलो, बोला सर. मी केबिनमध्ये आहे, खूप महत्त्वाचं काम करत आहे. तर तुम्ही केबिनमध्ये कुणालाच पाठवू नका मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत. आणि आजचा पूर्ण दिवसाच्या मीटिंग्स कॅन्सल करा. एवढं बोलून तो फोन ठेवतो. तन्वी तर त्याचं बोलणं ऐकून घाबरते आणि मनातच देवाचं नाव घेत असते आणि म्हणते, तन्वी यांना भेटायला येऊन तू काही चुकी तर नाही ना केलीस? यांनी माझ्यासोबत काही केलं तर? आणि ती भानावर येत त्याच्याकडे पाहते. मल्हार पण तिच्याकडे पाहत मनात म्हणतो, तन्वी भट, तू सगळ्यांसमोर माझ्या दोन कानात दिल्या होत्या ना, त्याचा बदला तर मी असा घेईल की तू रोज पस्तावशील. तुझ्या त्या चुकीमुळे तुला आता रोज त्रास देईल हा मल्हार राऊत. आणि कुशीकपणे हसत तिच्याकडे पाहतो. त्याचं हसणं पाहून तन्वी अजूनच घाबरते. रडून रडून तिचा चेहऱ्याचा नूरच गेलेला असतो. मल्हार तिच्याकडे पाहत तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपतो. त्याचं वागणं बघून तन्वी अजूनच घाबरते. तिचं पूर्ण अंग थरथरत असतं. ती घाबरत म्हणते, ते ते तुम्ही तुम्ही हे काय करत आहात? मल्हार तिच्या ओठांवर बोट फिरवत म्हणतो, श्, शांत बस. आणि किती बोलते गं तू, शांत हो. मी तर तुला काही केलंच नाहीये आणि किती थरथरत आहेस तू. तो तिचा हात हातात घेतो. तन्वी, यापुढे मी जे काही सांगेल ते ऐकायचं आणि तसंच वागायचं. त्याचं बोलणं ऐकून तन्वी सुन्न होते. तिचं डोकं चालणं बंद होतं. तो तिला आवाज देत असतो, तन्वी, तन्वी, पण तिचं लक्षच नसतं. तो तिच्या गालावर हळूहळू मारत तिला आवाज देतो. तशी ती भानावर येते. हां हं, काय? तुम्ही काही म्हणालात का?
तन्वी, तुझा फोन कुठे आहे दे मला. ते माझ्याकडे फोन नाही आहे. काय? तू खोटं बोलतेय ना तन्वी? नाही, मी खरं बोलतेय, माझ्याकडे खरंच फोन नाही आहे. अगं पण आता फोनशिवाय राहणं म्हणजे आता सगळ्यांकडे फोन असतोच आणि फोन किती आवश्यक आहे आताच्या जगात, आणि चक्क तुझ्याकडे फोन नाही आहे? माझ्याकडे खरंच फोन नाही आहे. आणि फोन असला काय आणि नसला काय त्याचा मला काही फरक पडत नाही. मल्हार भुवया उंच करून तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, तन्वी खरंच कशी आहेस गं तू? आणि तो पुन्हा PAला कॉल करून सांगतो, मला अर्ध्या तासामध्ये एक नवीन आयफोन पाहिजे आहे आणि एक नवीन नंबर पण. झालं की माझ्या केबिनमध्ये घेऊन या. हो बॉस, आणून देतो. आणि फोन कट होतो. मल्हार तिच्याकडे पाहत म्हणतो, मी तुझ्यासाठी नवीन आयफोन ऑर्डर केला आहे, काही वेळातच तो तुला मिळेलच. पण मला नकोय फोन. तन्वी, हे नाही नको हे बोलणं तू सोडून दे. मी आधीच तुला सांगितलं, आता मी जे काही सांगेल ते तुला ऐकावं लागेल आणि करावं पण लागेल. त्याचं बोलणं ऐकून ती शांत होते. आणि फोन मी तुला तुझ्यासाठी देत नाही आहे, तुला फोन दिल्यामुळे माझाच फायदा आहे. मला जेव्हा तुला पाहायचं असेल मी व्हिडिओ कॉल करेल, बोलायचं असेल ऑडिओ कॉल करेल, त्यासाठी देतोय तो. गुपचूप घ्यायचा, समजलं ना? तन्वी शांत बसून त्याचं बोलणं ऐकत असते. तोच टकटक आवाज आला. मल्हार कमिंग बोलला तसा त्याचा PA एक पिशवी घेऊन आत आला. तन्वीला तर खूप अवघडल्यासारखं झालं होतं, कारण तो अजून पण तिच्या मांडीवरच डोकं ठेवून झोपलेला असतो. PA ती पिशवी टीपॉयवर ठेवून निघून जातो. काही वेळाने मल्हार उठून पिशवी घेतो आणि त्यातील बॉक्स ओपन करतो. तन्वी पण उभी राहते. मल्हारला समजतं तन्वी मुद्दाम उभी राहिली म्हणजे त्याला पुन्हा तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपता येणार नाही. तिच्या वागण्याला तो हसत असतो. मल्हार फोन घेऊन तिच्याकडे येत असतो आणि त्याला येताना बघून ती घाबरत मागे सरकत असते. मागे सरकत असताना ती सोफ्याच्या साईडला छोटा टेबल असतो त्याला धडकते. तसंच मल्हार तिचा हात पकडतो आणि तिला जवळ ओढतो आणि तिच्या कानात म्हणतो, तुझ्या होणाऱ्या नवऱ्याला किती घाबरतेस गं तू? तू जेवढी घाबरणार तेवढा हा मल्हार तुझ्या जवळ येणार, कारण तू माझ्या जाळ्यात अडकलेलं नाजूक फुलपाखरू आहेस. तो बोलत असताना तिला मिठी मारतो. तन्वीला हे सगळं नको असतं. ती विनवणी करत त्याला म्हणते, प्लीज मला घरी जायला उशीर होतोय, प्लीज सोडा मला. तन्वी शांत हो, मी जे बोलतोय ते शांतपणे ऐक. मी मल्हार राऊत, त्याच्या पुढे मागे मुली असतात. मुली माझ्या मागे येण्यासाठी वेड्या असतात आणि ह्या मल्हार राऊतला त्या मुलीमध्ये काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. आणि मी तुझ्या एवढ्या जवळ स्वतःवरून येतोय तर तुला ते नको आहे, कारण आजपर्यंत मला ज्या मुली भेटल्या त्या माझ्यावर प्रेम कमी आणि माझ्या पैशांवर जास्त प्रेम करायच्या.
पण तन्वी, तू खूप वेगळी आहेस म्हणून हा मल्हार राऊत तुझ्यासोबत लग्न करायला तयार झाला आहे. मल्हार तिच्या सुंदर डोळ्यात डोळे घालून बोलत होता आणि तिच्या चेहऱ्यावर येणारे केस सावरत होता. तन्वी त्याला पुश करण्याचा प्रयत्न करते, पण त्याच्या ताकदीपुढे तिची ताकद लागत नाही. तन्वी, तू मला पुश करून तुला का त्रास करून घेत आहेस? तन्वी भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहते आणि त्यांना विनवणी करत, प्लीज मला घरी जायला उशीर होत आहे, जाऊ द्या ना मला घरी. मल्हार तिच्यावर जोरात ओरडत म्हणतो, काय गं, केव्हाचं काय लावलं आहे घरी जायचं आहे म्हणून? मी जेव्हा सोडेल तेव्हा घरी जायचं, तोपर्यंत शांत उभं राहायचं. तन्वी अजूनच घाबरते आणि रडायला लागते. मल्हार राग कंट्रोल करत तिचा हात पकडून तिला खाली बसवतो आणि टेबलवरून ग्लास घेऊन येतो आणि त्याच्या हाताने तिला पाणी पाजतो. तन्वी घाबरत पाणी पिते आणि स्वतःला सावरत शांत होते. मल्हार तिचा हात हातात पकडत तिच्या हातात मोबाईल देतो. तन्वीला त्याचा मगाशी बोललेलं आठवतं आणि त्याच्याकडे पाहून म्हणते, मोबाईल कसा वापरता मला येत नाही. तिचं बोलणं ऐकून मल्हार तिच्या गालाला हात लावत म्हणतो, थांब मी सांगतो तुला, आणि त्याचा नंबर सेव्ह करून देतो आणि तिला एक एक करून फंक्शन सांगत असतो. तन्वी पण शांतपणे ऐकत असते. खरं तर तिला हे सगळं नको होतं, पण आता बोलले तर हा काही करायचा या भीतीने ती शांत असते. तो तिच्याकडे पाहत म्हणतो, समजले ना तुला मी जे जे सांगितले ते? तन्वी मान हलवून हो म्हणते. गुड, हा घे तुझा फोन आणि हा फोन दिला आहे तर त्याचा वापर करत जा, नाहीतर विसरून जाशील तुझ्याकडे फोन आहे म्हणून. तिला फोन देण्याच्या आधी सगळ्या सेटिंग्स चेंज करतो, म्हणजे तिच्या फोनमधील सगळं काही त्याला दिसेल. ती कोणाशी बोलते, कुणाशी चॅटिंग करते किंवा बाहेर कुठे जाते, सगळं काही त्याला समजणार होतं. ती मनात विचार करत म्हणते, तन्वी, इथून पुढे तुझ्या नशिबात जे काही होईल ते या मल्हार राऊतवर असेल आणि तेच तुला शेवटपर्यंत ऐकत राहायचं आहे. आतापासून तुझ्या आयुष्यातील नवीन चॅप्टर म्हणजे मल्हार राऊत. तिला विचारात बघून मल्हार तिला म्हणतो, काय गं, काय विचार करतेय? तन्वी, नाही नाही, काय नाही. बरं, तुला उद्या माझ्या घरी यावं लागेल. तन्वी एक आवडा गिळत म्हणते, घरी का? असं लग्न होण्याच्या आधी घरी जात नाही. तिचं बोलणं ऐकून त्याला राग येतो. तो तिचा हात दाबत म्हणतो, मी जेवढं सांगतोय तेवढं ऐकायचं. प्लीज सोडा माझा हात, मला दुखतंय. तू स्वतःच असे प्रश्न विचारून माझा राग वाढवतेस आणि नंतर तुलाच त्रास होतो तन्वी, म्हणून मी जे काही सांगतो ते गुपचूप ऐकत जा. तन्वी घाबरतच म्हणते, हो येईल मी तुमच्या घरी. तसा तो तिच्या हाताची पकड सैल करत आणि तिच्या गालाला हात लावत म्हणतो, गुड, मी उद्या सकाळी तुझ्यासाठी गाडी पाठवेल, सकाळी तुझं आवरून ठेवशील, ओके? तन्वी मान हलवते. मल्हार हसत म्हणतो, गुड, आणि आता तू घरी जाऊ शकतेस. तन्वी पटकन उठून बाहेर जात असते. तोच मल्हार तिचा हात पकडतो आणि तिला जवळ ओढत घट्ट मिठी मारतो. काही वेळाने तिला मिठीतून बाजूला करत तिच्या शोल्डरवर हात ठेवत तिला बाहेर सोडायला जातो.
ते दोघे केबिनच्या बाहेर येतात. ऑफिसमधील एम्प्लॉई त्याच्या बॉसला असं बघून आश्चर्याने पाहत असतात. मल्हार तन्वीला घेऊन बाहेर येतो. बाय माय स्वीटहार्ट, आणि मी फोन केला की नक्की उचल आणि आरामात घरी जा आणि पोहोचलीस की मला कॉल कर आठवणीने. एवढं बोलून मल्हार ऑफिसमध्ये येतो. तो गेल्यावर तन्वी एका ठिकाणी थांबते आणि खूप रडते. ती स्वतःला सावरत भारतीला भेटायला तिच्या घरी जाते. ती रिक्षाला हात देते आणि भारतीच्या घरी जायला निघते. काही वेळाने तिच्या घरी पोहोचते. तन्वीचा रडलेला चेहरा बघून भारती तिला काळजीने विचारते, तन्वी काय झालं? तुझा चेहरा किती उतरलाय आणि तू का रडतेय? भारती तिला पाणी देते. तन्वी पाणी पिऊन शांत होते आणि बोलायला लागते. भारती, तुला त्या दिवशी काकूंच्या वागण्याचा डाऊट आला होता ना? काकू खरंच माझ्यासोबत चांगलं वागण्याचं नाटक करत होत्या. तन्नू, मी तुला त्या दिवशी बोलली पण होती, पण तू त्या दिवशी खूप हॅपी होती म्हणून मी पण विषय सोडून दिला आणि मला तुझ्या आनंदाशिवाय दुसरं काही महत्त्वाचं नाही आहे तनू. तन्वी भारतीचा हात हातात घेत तिला सांगते, बघ त्या दिवशी मी खूप हॅपी होती. त्या दिवशी मी काका काकूंसोबत पार्टीला गेले होते, म्हणजे तेच मला बळजबरीने घेऊन गेले होते. पार्टीमध्ये मी शांत एका ठिकाणी उभी होती. तिथे काकांचे ओनर आले आणि माझा हात पकडून मला डान्स करण्यासाठी घेऊन गेले. डान्सचं ठीक होतं, पण त्यांनी माझ्या मानेवर किस करायला सुरुवात केली आणि त्याचा होणारा स्पर्श मला आवडला नाही. तर मी त्या दिवशी त्यांच्या दोन कानात मारल्या. पार्टी चालू असताना. आणि खरं तर मला तेव्हा माहितीही नव्हतं की ते काकांचे बॉस आहे म्हणून आणि त्याच चुकीची शिक्षा आता मला मिळाली आहे. तनू, पण आता यात काय चूक आहे? तुझ्या ठिकाणी दुसरी कोणी मुलगी असती तर तिने पण हेच केलं असतं जे तू केलंस. भारती, तू समजूतदार आहेस म्हणून हे बोलते आहेस, पण माझ्या काका काकूंना या गोष्टीचा काहीही फरक पडत नाही आणि त्यांनी मला त्यांच्या बॉसला विकलं गं. काका काकूंनी पैशांसाठी मला विकून टाकलं भारती. आणि आज काकांच्या बॉसला मी त्यांच्यासाठीच भेटायला गेले होते की मला हे लग्न करायचं नाही, पण त्यांनी माझं ऐकूनच घेतलं नाही गं. मी त्यांना दोन कानात मारल्या त्याची शिक्षा म्हणून मला त्यांच्याशी लग्न करावं लागेल आणि रोज त्यांचा त्रास सहन करावा लागेल. तन्वीचं बोलणं ऐकून भारतीला तिच्या काका आणि काकूंचा राग येतो आणि तन्वीला म्हणते, तुझ्या काका काकूंना माणुसकी आहे की नाही? त्यांना पण एक मुलगी आहे. उद्या पैशांसाठी तिला पण विकतील का? खूप नीच लोकं आहे. तनू, तुला लग्न करायचं नाही आहे ना? मग तू नको ना करूस लग्न. भारती, माझ्याकडे लग्न करण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे गं. आता माझ्यासोबत धीरज असता. आणि तन्वी बोलायची थांबते. हो तनू, धीरज असता तर तुझ्यावर आज ही वेळ आली आहे ती कधीच आली नसती. तन्वी रडत रडत धीरजची आठवण काढत म्हणते, धीरज, असा मला एकटीला का सोडून गेलास तू? मला आता तुझ्या आधाराची खूप गरज होती. आज तू माझ्यासोबत असतास तर मला एवढा त्रास झाला नसता. आज माझ्यासोबत माझे आई-बाबा पण नाही आहे. ते जर आज असते तर त्यांनी माझ्यासोबत जे होत आहे ते कधीच होऊ दिलं नसतं.
तन्वी भारतीचा हात हातात घेत म्हणते, भारती, कदाचित ही आपली शेवटची भेट असेल. यानंतर आपली भेट कधी होईल हे देवालाच माहिती. आणि येत्या काही दिवसात लग्न आहे गं माझं. आणि ती बॅगमधून फोन काढत भारतीला दाखवते. आजच नवीन फोन दिला गं मला आणि या फोनमध्ये फक्त त्यांचाच नंबर आहे, दुसऱ्या कुणाचेच नंबर नाहीये. तन्वी, तू काळजी करू नकोस, मला तुझा नंबर देऊन ठेव. आणि भारती एक कागदावर तिचा नंबर लिहून तन्वीला देते. आणि हा कागद सांभाळून ठेव. हो ठेवते. आणि ती भारतीला मिठी मारते. तिच्या मिठीत रडते आणि स्वतःला सावरून ती म्हणते, चल मी निघते, घरी जायला उशीर झाला तर ओरडा मिळायचा. काळजी घे तनू तुझी. तुला कधीही काहीही लागलं तर मला नक्की सांग. मी माझ्या परीने मदत नक्की करेल. आणि जास्त काळजी करू नकोस, देवावर विश्वास ठेव, सगळं ठीक होईल. आणि ती घरी जायला निघते. बसमध्ये बसून विचार करत असते, देवा माझ्या आयुष्यात कधी आनंद येणारच नाही का? माझ्यावर कधी कोणी मनापासून प्रेम करणार नाही का? असा विचार करत ती घरी पोहोचते. घरात पाऊल टाकतेच तोच काकू ओरडून म्हणतात, काय गं ये, केव्हाची बाहेर गेली होतीस, एवढा उशीर का झाला तुला यायला? तन्वी काही बोलणार तोच तिचा फोन वाजतो. काकूंना वाटतं रेणूचा फोन वाजत आहे. काकू रागाने रेणूला म्हणतात, काय गं तू पण बहिरी झालीस का? तुझा फोन वाजत आहे, उचल ना पटकन. अगं आई, माझा फोन नाही वाजत आहे, आवाज तर तन्वीच्या बॅगमधून येतोय फोनचा. रेणू तन्वीजवळ जाते आणि तिची बॅग ओढून पाहते, ओपन करते, बघते तर आयफोन असतो. फोन बघून रेणू शॉक होऊन तन्वीकडे पाहते आणि आईला म्हणते, आई हा बघ किती महागडा फोन आहे आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा फोन आहे. अगं मग मला का सांगते, त्या तन्वीकडे दे पटकन फोन, ती उचलेल. रेणू तन्वीकडे फोन देते. तन्वी फोन उचलते. हॅलो हॅलो तन्वी, एवढा वेळ लागतो का गं घरी पोचायला? आणि मला फोन पण नाही केलास तू? तन्वी घाबरत म्हणते, ते मी माझ्या फ्रेंडला भेटायला गेली होती, आता जस्ट घरी पोचले आहे. काकू आणि रेणू बोलत असतात. त्यांची कुजबूज मल्हारला ऐकू येत असते. मल्हार ओरडत तिला म्हणतो, तुझी ही शेवटची भेट होती तुझ्या फ्रेंडसोबत, यानंतर तू कुणालाच भेटायचं नाही. बरं फोन तुझ्या काकूंना दे, मला बोलायचं आहे. तन्वी काकूंजवळ जाते आणि फोन देते. काकू मुद्दाम मल्हारला जावई बापू म्हणते, हे बघा माझं आणि तुमचं काहीही नातं नाहीये, म्हणून हे जावई बापू बोलायचं आधी बंद करा. आणि माझ्या बायकोला तुमच्याकडून अजिबात त्रास व्हायला नको. मला जर समजले तुम्ही तिला त्रास देताय तर हा मल्हार राऊत तुमच्यासोबत काय करेल हे वेळ आल्यावर नक्कीच कळेल तुम्हाला. जसं तुमच्या मुलीसोबत वागतात तसंच माझ्या बायकोसोबत वागा, लग्न होत नाही तोपर्यंत. काकू घाबरत, हो तुम्ही सांगितलं तसंच वागेल तनूसोबत, तुम्ही अजिबात काळजी करू नका तनूची. ओके ठीक आहे, आता फोन द्या माझ्या बायकोकडे.
तनू फोन घे, मल्हार सरांना तुझ्यासोबत बोलायचं आहे. हॅलो. हॅलो तन्वी, उद्याचं लक्षात आहे ना तुझ्या? तुला माझ्या घरी यायचं आहे ते? हो लक्षात आहे. मग उद्याची तयारी करून ठेव. मी सकाळी तुझ्यासाठी गाडी पाठवेल. ओके. आणि हो, तुझ्या सगळ्या सामानाची पॅकिंग करून ठेव. उद्या तुझं सामान पण तुझ्यासोबत घेऊन ये. तन्वी शांतपणे ऐकत होती, पण तिचे डोळे भरून आले होते. ती भरलेल्या डोळ्यानेच काकू आणि रेणूकडे पाहते तर त्या तोंड वाकडं करून तिथून निघून जातात. मल्हारचं बोलणं होऊन तो कॉल कट करतो. तन्वी रडतच खाली बसते, पण तिचे आसू पुसायला तिथे कोणीच नसतं. पण स्वतःला सावरत मनात विचार करत म्हणते, एक अर्थी बरेच झाले, इथे काका काकू आणि रेणूच्या त्रासापासून सुटका तर होईल, पण तिकडे जाऊन मल्हार माझ्या चुकीसाठी काय काय शिक्षा देईल काय माहिती. तन्वी, आतापासून शेवटपर्यंत तुझं आयुष्य असंच आहे आणि तेच तुला जगायचं आहे. ती उठून तिच्या रूममध्ये जाते आणि तिची बॅग पॅक करायला लागते. बॅग पॅक करून फ्रेश होते. घरातील राहिलेली कामं करते. सगळी कामं आवरून तिच्या रूममध्ये येते. तिचा फोन वाजत असतो. ती बघते तर मल्हार व्हिडिओ कॉल करत असतो. ती फोन उचलते तर मल्हार बेडवरती झोपलेला असतो, शर्टलेस. त्याला तसं बघून तन्वीला खूप अवघडल्यासारखं होतं. ती त्याच्याकडे न बघता खाली पाहत असते. तिला तसं बघून मल्हार तिला म्हणतो, तुझा होणारा नवरा तुझ्यासमोर आहे आणि तू त्याला पाहायचं सोडून अशी खाली का पाहत आहेस? तन्वी काहीच बोलत नाही. तन्वी, मी काहीतरी विचारतोय तुला. तन्वी घाबरत, ते तुम्ही शर्ट नाही घातलाय ना? तन्वी माझ्याकडे बघ, खाली बघू नकोस, तो ओरडत तिला म्हणतो. ती घाबरत त्याच्याकडे पाहते आणि पटकन डोळे बंद करते. तन्वी, तुझं काय सुरू आहे? आता डोळे बंद करून कसं दिसणार मी तुला? डोळे उघड पटकन. तुझ्या नवऱ्याचं ऐकणार आहेस की नाही? चल बघ माझ्याकडे. तन्वी डोळे उघडून त्याच्याकडे पाहते पण काहीच बोलत नाही. आणि काय गं, मी केव्हाच तुला कॉल करतोय, कुठे गेली होतीस? आणि तुला फोन तुझ्यासोबत ठेवता नाही येत का? तन्वी घाबरत म्हणते, मी काम करत होते आणि फोन रूममध्ये असल्यामुळे मला समजले नाही. तन्वी, तू काय बोलते? तू काम करत होतीस? तू आता तन्वी मल्हार राऊत आहेस. असे कोणाच्या हाताखाली काम करायची काहीही गरज नाहीये तुला. आतापासून लक्षात ठेव, तुला असे छोटे मोठे काम करायची काहीही गरज नाहीये, समजलं ना? तन्वी मान हलवून हो म्हणते. बरं, बॅग पॅक झाली का? हो झाली. गुड. उद्या सकाळी गाडी येईल. तुझा त्या घरातील आज शेवटचा दिवस आहे. उद्यापासून तू तुझ्या घरी येशील आणि एकदाची तुझ्या घरी आलीस की तुला माझ्या परमिशनशिवाय कुठेच जाता येणार नाही. मी जे बोलतोय ते समजतंय ना तुला? हो. आणि हो, उद्या माझ्या घरी येशील तर घरी माझी जान असेल. मी जानला तुझ्याबद्दल सगळं सांगितलं आहेस आणि जसं तुला सांगितलं होतं तसंच तिला सांग की तुझं या जगात कोणीच नाही आहे, समजलं ना? तन्वी मान हलवून हो म्हणते आणि विचार करते, हा खरं तर बोलतोय, माझं या जगामध्ये कोणीच नाही आहे. मल्हार तिला आवाज देत म्हणतो, काय गं, काय विचार करायला लागली? नाही, काही नाही. तुम्ही जसं सांगितलं तसंच मी सांगेल.
ओके गुड, आणि बायको गुड नाईट आणि स्वीट ड्रीम. तुझ्या ड्रीममध्ये मला बघ. आणि फोन कट होतो. तन्वी रडत झोपून जाते. उद्याची सकाळ तन्वीच्या आयुष्यात काय घेऊन येते बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.